श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1766व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण एकादशी, सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण. मुंबई बैठक. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांच्या प्रश्नांना खुलासेवार उत्तर देत आहेत. प्रश्न आहे, सीमोल्लंघन म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की परंपरेनुसार सीमोल्लंघन हे विजयादशमीसारख्या पवित्र दिवशी करतात. पूर्वी पराक्रम करण्यासाठी राजे महाराजे ह्या दिवशी गावाबाहेर पडत व वेस ओलांडीत असत, परंतु आता पराक्रम कोणी करत नाही, मात्र नाममात्र गावाची वेस ओलांडतात. वर्तमानपत्रामध्ये एकाने पत्र लिहिले की परंपरेप्रमाणे सीमोल्लंघन करण्यापेक्षा आधुनिक विचाराप्रमाणे जीवनामध्ये सीमोल्लंघन करा. जीवनामध्ये आपण ज्या सीमा पाळतो त्या सोडाव्यात. हे वाचून मला बरे वाटले नाही. अरे रे, काय ही विचारांची अधोगती. वर्षामध्ये होळीचा एक दिवस व शिमग्याचा दुसरा असतो. ह्या दिवशी बोंबा मारायला परवानगी दिलेलीच आहे. या एका दिवशी वर्षभर मनात जी मळमळ साचली असेल ती बाहेर काढून टाका, शिव्या द्या, लाखोली वाहा, काही करा, कोणी काही बोलणार नाही. परंतु जर दुसऱ्या दिवशी तसे वागलात तर सरळ पोलीस स्टेशनमध्ये धरून नेतील. हल्ली धर्मनिरपेक्षता प्रसारासाठी TV व रेडिओवर कार्यक्रम येतात. तरुण मुलं मुली हे ऐकतात व आपल्या श्रेष्ठ संस्कृती व देवाबद्दल आम्हाला उलटसुलट प्रश्न विचारतात. हे योग्य नाही. नवरात्राचे 9 दिवस गरबा, नाच व टिपऱ्या तरुण मुलामुलींनी एकत्र खेळणं हे काय आहे? हे जीवनातील एक प्रकारचे सीमोल्लंघनच आहे ना? तरुण मुलींना व स्त्रियांना परंपरेने ज्या मर्यादा घातलेल्या आहेत त्याचे उल्लंघन होत नाही का? तरुण मुलं मुली गरबा एकत्र खेळताना हाताला हाताचा स्पर्श होतो. टिपऱ्या खेळताना तरुण मुला मुलींचा एकत्र सहवास वाढतो. हे मर्यादेचे उल्लंघन नाही का? एका अतिसुशिक्षित माणसाने मला प्रश्न विचारला की भगवान श्रीकृष्ण देखील गरबा व टिपऱ्या खेळत होते, तर मग आम्ही खेळलो तर काय हरकत आहे? मी त्याला सांगितले की भगवान श्रीकृष्ण गरबा व टिपऱ्या खेळले हे मला माहिती आहे व मान्यही आहे, परंतु त्यांचे वय काय होते? जास्तीत जास्त 7 किंवा 8. आमचे म्हणणे असे आहे की खेळण्यासाठी जास्तीत जास्त 10 वर्षाची मर्यादा घालावी.
ह्याच्या आतील मुलामुलींनी एकत्र खेळले तर चालेल, इतरांनी नव्हे. हल्ली 20 ते 25 वयाच्या मुली व मुलं एकत्र येऊन गरबा व टिपऱ्या खेळतात. काही ठिकाणी 40 ते 50 वयोगटातील स्त्री व पुरुष एकत्र खेळतात, हे योग्य नाही. काही लोक नवरात्रीची उत्सुकतेने वाट पाहतात व त्यावेळी गरबा व टिपऱ्यांचे कार्यक्रम आवर्जून करतात. नवरात्रामध्ये दुर्गा देवीची म्हणजे शक्ती देवीची जी विशेष सेवा व पूजा व्हायला पाहिजे किंवा विशेष पाठाचे पारायण व्हायला पाहिजे ते राहते बाजूला आणि हे भलतेच निर्माण होते, ह्याची तुम्हाला कल्पना नाही. भगवंतांनी स्वतः वयाच्या 7व्या किंवा 8व्या वर्षी गरबा व टिपऱ्या खेळून कृती करून दाखवली की इतक्या वयापर्यंतच्या मुलामुलींनीच एकत्र खेळावे. किती उत्तम आदर्श निर्माण केला. ही मर्यादा ओलांडली की वेगळं विष निर्माण होतं, ह्याची तुम्हाला कल्पना नाही. काही लोकांना नीतिमत्तेची चाड नाही, ते जीवनात कसेही वागतात. आपण नेहमी चांगली विचारसरणी जीवनात अनुसरली पाहिजे, तरच जीवनात काहीतरी शिकाल. गरबा हा नाचाचाच एक प्रकार आहे. मुंबईच्या एका वर्तमानपत्रात एका जैन साधूंनी लेख लिहून स्वतःचे विचार मांडले होते की गरबा व टिपऱ्या तरुण मुलामुली एकत्र खेळतात हे योग्य नाही. ह्यापासून अनितीला सुरुवात होण्याची बरीच शक्यता आहे. ज्या लोकांवर पाश्चात्य संस्कृतीची छाप पडली आहे त्यांना हा लेख वाचून खटकला. परंतु मी सांगतो की जे छापून आले आहे ते बरोबर आहे, काहीही चुकलेले नाही. 10 वर्षांच्या आतील मुलामुलींना जर एकत्र टिपऱ्या खेळायला परवानगी दिली तर ते चांगले दिसते. जेव्हा यापेक्षा मोठ्या वयाची मुलामुली एकत्र खेळतात तेव्हा ते देवदेवींचे अप्रत्यक्षपणे विटंबना होते, याची तुम्हाला कल्पना नाही आणि त्याला अतिसुशिक्षित प्रौढ मंडळी साथ देतात. हे सर्व माया ब्रह्माचे खेळ आहेत, हे तुमच्या लक्षात येणार नाहीत. हे खेळ खेळण्यासाठी ठराविक वयाची मर्यादा आहे. पाहण्यासाठी सर्वांना परवानगी आहे, परंतु खेळण्याची परवानगी नाही. आपण धर्म पाळणारी माणसं आहोत. अतिसुशिक्षितांच्या दृष्टिकोनातून हल्ली दारू न पिणारे व मांसाहार न करणारे गावंढळ व अशिक्षित मानले जातात, हेही मला कळते. तुम्ही तुमचे नीतिनियम व मर्यादा सोडू नका. आपला मार्ग योग्य व बरोबर आहे यावर तुम्ही विश्वास ठेवा व कधीही जीवनात मर्यादेचे सीमोल्लंघन करू नका. पुढील प्रश्न आहे, कोणत्याही उत्सवामध्ये अन्नदान आवश्यक का?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कोणत्याही उत्सवामध्ये अन्नदान केल्याशिवाय कार्यक्रमाला पूर्णता येत नाही, अशी आपली परंपरा आहे. हे बरोबर आहे. तुम्ही आपल्या आश्रमांचा विचार करा. आश्रमामध्ये अधिष्ठान निर्माण झालेले आहे. ते कायम तेजस्वी व प्रभावी राहावे ह्यासाठी निरनिराळ्या उत्सवाचे वेळी अन्नदान केले जाते. अन्नदानाने आत्मा संतुष्ट होतो. अन्नदानाने प्रेमाचा ओलावा निर्माण होतो. या ओलाव्याशिवाय बोलण्यात गोडी उत्पन्न होत नाही. उत्सवामध्ये सर्व लोक सहभागी होतात. शेवटी प्रसाद म्हणून अन्न ग्रहण करतात. असे अन्न हे चांगल्या संस्काराचे लक्षण आहे. जर हे संस्कार होत नसतील तर ते केवळ पोट भरणे होईल. जर घरात कोणताही उत्सव साजरा करायचा असेल तर घरचे सर्व लोक मदत करायला तयार होतात. सकाळी लवकर उठून पटापट कामाला लागतील. स्वतःहून बाजारात जाऊन भाजी व इतर आवश्यक त्या वस्तू आणून देतील. कोणतेही काम करण्यासाठी तत्पर राहतील. उत्सवाच्या शेवटी कोणीही भोजन घेतल्याशिवाय विनमुख जाऊ नये त्याची काळजी घेतील. काही ठिकाणी बाहेरगावी उत्सवाचा खर्च कमी यावा व संयोजकांवर ताण पडू नये. काही धर्मप्रचारक युक्ती वापरण्याची शक्यता आहे. येणाऱ्या भक्तांना स्वतःच्या घरून डबे आणायला सांगतील व त्या ठिकाणी सर्वांचे डबे एकत्र करून काल्याप्रमाणे खायलाही सांगतील, परंतु हे योग्य नाही. आमचं म्हणणं असं आहे की कोणताही उत्सव असो, त्या निमित्ताने तिथे जेवणाची व्यवस्था झालीच पाहिजे. त्याशिवाय उत्सवाला पूर्णत्व व उत्साह येत नाही. कोरडे तत्त्वज्ञान ऐकायला कोणालाही बरं वाटणार नाही. ज्या ठिकाणी उत्सव असेल तिथे संयोजकांच्या घरी किंवा कोणत्याही भक्ताच्या घरी किंवा धर्मशाळेत धर्मप्रसारकांनी उतरावे, परंतु कोणत्याही परिस्थितीत पंचतारांकित हॉटेलमध्ये उतरू नये. परंतु ही व्यवस्था काही लोकांना मान्य होणार नाही, म्हणून ते शक्यतो हॉटेलमध्ये उतरण्याचा प्रयत्न करतील. त्या गावी नसेल तर जवळच्या गावात जाऊन उतरतील व कार्यक्रमाच्या वेळेस गाडीने तेथे येऊन प्रवचन देऊन परत जातील. आमच्या मते हे वागणे योग्य होणार नाही. गुरुस्वरूप धर्मप्रचारकामध्ये प्रभावी व्यक्तिमत्व निर्माण झालेले असावे. त्यामुळे त्यांच्या दर्शनाने कोणत्याही भक्ताच्या जीवनात चांगला बदल होऊ शकेल. आमच्या दर्शनाने अनेक भक्तांच्या जीवनात उन्नती झालेली आहे. आपल्याकडे खरं सोनं आहे ते सोडून इतर सोन्याच्या शोधात बाहेर जाऊ नका. कार्यक्रमाच्या शेवटी अन्नदान आवश्यक आहे. आपली ही परंपरा बरोबर व योग्य आहे. तुम्ही ह्याप्रमाणे वागा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.